नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त टेस्टी अशी एक नंबर अशी डिश बनवणार आहेत, ते म्हणजे आम्ही मराठीमध्ये त्याला मारकळी मटण असं म्हणतो. आणि लहानपणी आमचा किराणा शॉप असल्यामुळे आम्ही त्याला जास्त म्हणजे मारकळी मटणच बोलायचो. पण आता मोठे झालो आहे आणि आता थोडं बाहेर पडले, त्यामुळे आता आम्ही त्याला सोया चंक्स असं म्हणतो. तर आपण आज सोया चंक्सची भाजी बनवणार आहे, ती पण मम्मीच्या स्टाईलने. मटनला मम्मी जी फोडणी देते तीच फोडणी, तोच मसाला, सगळं तेच, फक्त मटनच्या जागी हे मारकळी मटन असतं, म्हणजे सोया चंक्स असतात. बाकी टेस्ट सेमच. म्हणजे तुम्हाला वाटलं की श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला चिकन खायची इच्छा होती किंवा मटन खायची इच्छा होती, तुम्ही नक्की त्या स्टाईलमध्ये हे ट्राय करू शकता. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तर सिम्पल रेसिपी आहे. काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्हाला गरम पाणी हे करायचं आहे आणि गरम पाणी, थोडंसं पाणी गरम झालं तर त्याच्यामध्ये तुम्हाला सोया चंक्स टाकून घ्यायचे आहेत आणि गॅस बंद करून टाकायचं आहे, कारण ते त्याचं ते फुलतात त्या आतमध्ये पाणी जेव्हा त्याच्यामध्ये शिरतं तेव्हा ते फुलतात. आणि मग थंड झाल्यावरती तुम्हाला ते सोया चंक्समधून पाणी पिळून घ्यायचं, नाही तर मग ते जास्त पाणी राहिलं तर ते थोडंसं पानचट लागतं, कारण तो मसाला पूर्णपणे त्याच्या आतमध्ये जात नाही. तर मग मी इकडे गाळून घेतलं आणि नंतर थंड झाल्यावरती मी त्याच्यातलं पाणी वगैरे पिळून घेतलेलं आहे. आणि मग बाकी जो मटनसाठी किंवा चिकनसाठी जो आम्ही मसाला वापरतो तोच मसाला होता, जसे की जिरं, तीळ, खोबरं, अद्रक, लसूण आणि टमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. आणि याचं छानसं असं मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं. मिक्सरमध्ये छान असं ते ग्राइंड करून घ्यायचं आहे तुम्हाला, छान बारीक पेस्ट बनवायची आहे त्याची. Then मग तेलात जिरे टाकले आणि छानसा असा कांदा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. बाकी ह्याच्यामध्ये टमॅटो टाकायची गरज नाही आहे, कारण तुम्ही ऑलरेडी पेस्टमध्ये टमॅटो टाकलेला आहे. आणि मग कांदा छान असं तेलात परतायचा, थोडंसं जास्त तेल टाकायचं, त्याच्यामुळे काय होतं त्याला छान टेस्ट येते आणि ते एकदम मसालेदार दिसताना खायला पण खूप छान लागतं. आणि बघू शकता आता मी तेल थोडं जास्तच टाकलं तर तेल दिसत आहे आणि ते मसाला पण तुम्हाला तिकडे दिसत आहे, तो मसाला पण त्याच्यात छान मिक्स होतो. आणि मग नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे पण मसाले आहेत, तर मी ह्याच्यामध्ये पहिले चिकन मसाला टाकला, कारण मला असं प्रॉपर चिकनची टेस्ट हवी होती, म्हणून मी तर चिकन मसाला पण टाकलेला. आणि बाकी तुमचे जे रेग्युलर मसाले आहेत, तुमच्याकडे जे मसाला डब्यामध्ये अवेलेबल आहेत ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि तुम्हाला फक्त पहिले जो मसाला जेव्हा टाकता तो छान असा तेलात भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो नंतर असं कच्चा कच्चा लागणार नाही, कारण आपण सगळं त्याच्यात न भाजताच टाकलेला आहे, बरोबर. त्यामुळे तो तुम्हाला छान असा त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे, तेलात छान भाजून घ्यायचा आहे. Then तुम्हाला तुमचे सगळे मसाले जे पण आहेत ते ॲड करायचे आहेत त्याच्यामध्ये.
मग तुम्ही ॲड केलं हे पूर्ण सगळं तेलात वगैरे परतून घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. नाही, पहिले सोया चंक्स टाकायचे आणि मग पाणी टाकायचं. पहिले सोया चंक्सना त्या मसाल्यासोबत परतून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर छान असं तुम्ही परतून घेतलं ना तर अजून छान तुम्हाला वाटत असेल की ते मिक्स व्हावं, ज्युसी असं व्हावं आणि खाताना खूप छान टेस्ट यावी, तर तुम्ही त्याच्यात थोडंसं पाणी टाकू शकता, जेणेकरून मसाला पूर्णपणे त्या सोया चंक्समध्ये घुसतो आणि ते खूप छान टेस्टी लागतं. मग कोथिंबीर वगैरे तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. ऑप्शनल असते, कोणाकोणाकडे अवेलेबल असते, कोणाकडे नसते. तर तुम्हाला जे पण काही वाटतं, ज्याने तुम्हाला वाटतं की ह्या भाजीची माझ्या चव वाढेल, ते ते तुम्ही ॲड करू शकता. ह्याच्यामध्ये असं काहीच नसतं आणि प्रत्येकाच्या घरी वेगळ्या पद्धतीची डिश बनत असते. सो तुम्हाला पण हवी तशी डिश तुम्ही बनवू शकतात. पण फक्त ही माझ्याकडून एक आयडिया की मी अशा पद्धतीने बनवते. बाकी तुमच्याकडे काही आयडियाज असतील किंवा तुम्ही काही वेगळ्या पद्धतीने शेअर करत असाल तर तुम्ही नक्की मला कमेंट करू शकता की अशी पण एक पद्धत असते, तर मी नक्की त्या पद्धतीने पण ट्राय करेल. Then हे बघा मग तुम्ही किती छान दिसत आहे, वाव. खरं आता मी माझा व्हॉईस जेव्हा या व्हिडिओमध्ये ॲड करते तरी पण माझ्या तोंडाला पाणी सुटले, पण काही हे नाही आहे कारण भाजी आपली संपून गेलेली आहे. मला वाटत होतं की ह्या पॅकेटमध्ये खूप जास्त होईल, पण ती थोडीच झाली, पण असो थोडीच झाली.